नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींचे हित जोपासणारी अतिशय सुंदर योजना महाराष्ट्रातल्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी आणली आहे. आणि आज ह्याच योजनेच्या अनुषंगाने लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे माझी लाडकी बहीण. विधानसभेची केली तयारी, रक्षाबंधनाच्या आधीच योजना आणली भारी. दादांनी दिली बहिणींना ओवाळणी, दादांनी दिली बहिणींना ओवाळणी. अनमोल भेटीने आनंदल्या बहिणी, अनमोल भेटीने आनंदल्या बहिणी. योजना आणली शासनाने, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. महाराष्ट्र सरकारच्या लाडक्या बहिणींना ही अनमोल भेट, महाराष्ट्र सरकारच्या लाडक्या बहिणींना ही अनमोल भेट. पात्र बहिणींच्या खात्यावर, पात्र बहिणींच्या खात्यावर दर महिन्याला पैसे मिळणार थेट, दर महिन्याला पैसे मिळणार थेट. म्हणूनच बहिणींच्या चेहऱ्यावर झळकली आनंदाची लहर, म्हणूनच बहिणींच्या चेहऱ्यावर झळकली आनंदाची लहर. पण कागदपत्रांच्या शोधात बहिणी झाल्यात बेजार घरोघर. सेतू कार्यालयात तर गर्दीचा कहरच, सेतू कार्यालयात तर गर्दीचा कहरच. कागदपत्रांसाठी लागल्यात रांगा, कागदपत्रांसाठी लागल्यात रांगा. अटी शर्तींच्या पायरीवर, अटी शर्तींच्या पायरीवर, ऑनलाईन ऑफलाईनच्या वाटेवर, ऑनलाईन ऑफलाईनच्या वाटेवर अडचणीत पडली भर. कधी कधी तर प्रश्न पडतो मनाला, कधी कधी तर प्रश्न पडतो मनाला, कधी चालू होणार व्यवस्थित ऑनलाईन सर्व्हर, कधी चालू होणार व्यवस्थित ऑनलाईन सर्व्हर. योजनांच्या प्रतीक्षेत, योजनेच्या प्रतीक्षेत बहिणी घरोघर, योजनेच्या प्रतीक्षेत बहिणी घरोघर, पैशाच्या प्रतीक्षेत बहिणी घरोघर. बहिणींसाठी दादांनी खरंच आणली योजना छान, बहिणींसाठी दादांनी योजना आणली छान. विधानसभेची करून तयारी, रक्षाबंधनाआधीच दिली ववाळी, रक्षाबंधनाआधीच दिली ववाळी. सरकारच्या ह्या अनमोल भेटीने, सरकारच्या ह्या अनमोल भेटीने आनंदल्या राज्यातल्या लाडक्या बहिणी, आनंदल्या राज्यातल्या लाडक्या बहिणी, आनंदल्या राज्यातल्या लाडक्या बहिणी.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. रोज रोज अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, योजनेचा लाभ घेत राहा आणि आपला लवकरात लवकर सहभाग नोंदवा. धन्यवाद, धन्यवाद.